काय म्हणला?
माझा वाढदिवस असला तरी त्यासोबत कधी येऊ नये आणि तिचा असला तरी येऊ नये आणि लग्नाचा असला तरी येऊ नये.
बर्थडे होता तर तेव्हा कशी खाल्ली होती शर्टसाठी.
बापरे. कारण शर्ट तू का घातलं नाही दुसरं म्हणून?
शिवलं नव्हतं.
हा, शिवलं नाही.
त्याला हाणून त्याचा वाढदिवस साजरा केलता.
उगाच.
असं धरून धरून आणलं होतं त्याचं. हो.
हो ना.
तसंच असतं आमचं.
त्यापासून मी इच्छा केक वाढदिवस म्हणलं की कांगडा काटात नको.
हॅलो, हां, कोण? हो, सांगा ना, काय मदत पाहिजे? काय केस करायची? मुलावर काय केस करायची?
अभी पापड़ में है. हाँ, पापड़ में है अभी पापड़.
7-8 वर्ष संबंध ठेवलेले सहमतीचे संबंध असते तर.
कहाँ पर खड़े?
बलात्काराची होत नाही, मारहाणीची होईन. जबरदस्ती केली का? तुमच्या सहमतीचे संबंध आहेत ताई, तुम्हाला सांगते ते गुन्हे मी तसलं मी खोटे नाटे करत नाही. हां, जे खरं असेल का हानमारी जी काय जे असेल ना ते होईल, तुम्हाला भेटायला. हो, पण एक वर्षापासून तुम्ही काय करालात? मार खायलात का खायलात? हं? ताई,
हे वर्ष शेवट.
हाणामारीची केस होईल.
अॅनिव्हर्सरीचं.
तुमच्यावर तर जबरदस्ती करतोय का?
आणि नंतर एकट्यानेच अॅनिव्हर्सरी म्हणा.
हानमार का?
हा हा, बघू आपण. एकटाच राहणार आता.
हां, चार लेकरं सगळं कोण सांभाळतंय हो? मग आपल्यालाच कळायला पाहिजे ना.
बघू आता.
हां.
इथे राहणार आता.
नाही नाही, मग सोडून द्यायचा ना.
राहायचं.
हां.
एकटाच पुण्यात.
अहो, तुम्ही नवऱ्याची बायको असताना तुम्हाला कोसा कुठला पुरुष सांभाळेल मला सांगा.
गाडी घेणार.
तुमच्या नवऱ्या तुमचे तुमचे आणि त्याचे रिलेशन 7-8 वर्षापासून, मग एक वर्षभरापासून तुमच्या नवऱ्यानं सोडलंय, मग गेल्या 7-8 वर्षापासून तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला सोडल्याच्या नंतर तो तुम्हाला सांभाळेल असं कसं म्हणता येईल?
गाडी घेणार. बांधायचं इथं किराया
अहो, तो त्यांना लिहून दिलं का तुम्हाला? काय असं लिहून दिले का मी तुझ्या लेकरासकट सांभाळील म्हणून?
मग तुम्हाला सांभाळणं असं लिहून दिले का? हा, मग आपण काय भोळ्या बाया, आपण कशावर लक्ष विश्वास ठेवतो?
आता काय मागवलं?
असा विश्वास नसतं ठेवायचा. पण तरी मी तुम्ही या मला भेटायला, मी करते मदत. जे काय असेल कायदेशीर करायला. हं?